नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार, म्हणजे मिलेट्स रेसिपीचा दिवस आहे. तर आज आपण नाचणीपासून थालीपीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. तर आपण नवीन सुरू केलेल्या नियमानुसार जर रविवारी मी तुम्हाला मिलेट्सची रेसिपी दाखवणार आहे. तर गेल्या वेळेस आपण ज्वारीच्या पिठाचं सूप कसं करायचं ते पाहिलं. आज आपण नाचणीचं थालीपीठ कसं करायचं ते पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. आपण ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ जसं बनवतो अगदी त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला नाचणीच्या पिठाचं थालीपीठ कसं करायचं ते दाखवणार आहे. चवीला तर एकदम मस्तच लागतं, त्याचबरोबर एकदम पौष्टिक असं हे थालीपीठ तयार होतं. नाचणीचं थालीपीठ किंवा ज्वारीचं थालीपीठ ह्या अशा थंड तृणधान्याचे जे पदार्थ आहेत ते उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावेत. तर नाचणी ज्वारी हे थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त याचा वापर करावा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं हे थालीपीठ तयार होतं. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला नाचणीच्या पिठाचे घावन कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे. घावन सुद्धा अगदी मस्त होतात, करायला अगदी सोपे आहेत. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला या रेसिपी कशा वाटतात कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची ही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचं थालीपीठ करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही नाचणी मिक्सरवरती बारीक करून घेऊ शकता किंवा रेडीमेड पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसूण पाकळ्याचा ठेचा करून घेतलेला आहे. आणि आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. इथे दोन चमचे मी तीळ घेतलेले आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा धने आणि जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आपल्याला लागणार आहे. आता प्रथम आपल्याला एका भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पिठाचा वापर करते आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, तीळ, दोन चमचे तीळ घेतलेत आपण, थोडेसे वरून लावण्यासाठी ठेवूया. ओवा, ओवा हातावरती थोडासा चोळून घालूया, म्हणजे याची चव छान थालीपीठ मस्त लागते. आणि यामध्ये धने जिरेची पूड घालूया एक चमचा आणि हा मिरचीचा ठेचा, त्याचबरोबर कोथिंबीर.
कांदा, दीड वाटी पीठ असेल तर अर्धी वाटी एवढा कांदा मी घेतलेला आहे. त्यामुळे या थालीपीठाला चव खूप मस्त येते. तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही अगदी थोडा घातला तरीही चालेल. आता हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घेऊया. एकदम जास्तीचं पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण याचं थालीपीठ करून घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतला, त्याच्यावरती एक कापड टाकले. थालीपीठ करताना कधीही कापड हे सुती आणि थोडंसं जाड वापरावं, म्हणजे थालीपीठ आपलं पटकन निघतं, या कपड्याला चिकटून बसत नाही. त्यासाठी अशा पद्धतीचं कापड तुम्हाला वापरायचं आहे. हे कापड कधीही ओलं करून घ्यायचं, म्हणजे याला अजिबात थालीपीठ चिकटत नाही. आता याच्यावरती आपण आणखी थोडंसं पाणी टाकूया आणि या पिठातला एक गोळा काढून घेऊयात. हे पीठ जे आहे तर जसं भिजेल तसं हे कोरडं पडतं, त्यासाठी हे पर मळून मळून घ्यायचं आहे. जसं जसं आपण थालीपीठ थापू तसं तसं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचं थालीपीठ करणार आहे, त्यामुळे छोटासाच गोळा घेतलेला आहे. तर या कपड्यावरती ठेवायचं आहे आणि हाताला आपल्या परत पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे असं थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या साईजची बनवायची आहेत, लहान मोठी, त्यानुसार तुम्ही करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मीडियम साईजचं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. आता याच्यावरती आपण थोडेसे तीळ घालूयात. थालीपीठ म्हटलं की थोडंसं जाड ठेवायचं, कारण आपण जे ज्वारीचं धपाटं करतो ते अगदीच पातळ केलं तरी सुद्धा चालतं, पण यामध्ये मी आपण जास्तीची पिठं वापरलेली नाहीत, फक्त बेसनच्या पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडंसं अगदी जाड ठेवायचं आहे. आता वरून तीळ घालूयात. तीळ घातल्यामुळे थालीपीठ चवीला सुद्धा मस्त लागतं आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतं. आता याच्यावरून तेल लावायचं आणि याला वेज पाडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वेज पाडून घेतल्यामुळे थालीपीठ चांगलं भाजलं जातं, चांगलं वाफवलं जातं, त्यामुळे असे वेज पाडून घ्यायचे. आता आपण हे थालीपीठ तव्यामध्ये घालूयात. तर अशा पद्धतीने एका बाजूने हे असं कापड उचलायचं आहे आणि पटकन हे तव्यामध्ये घालायचं आहे. तव्याला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती हे थालीपीठ घालूयात.
इथे मी लोखंडी तव्याचा वापर करते आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर तुम्ही हँडेलियमचा किंवा नॉनस्टिकचा तवा वापरला तरीही चालेल, पण लोखंडी तव्यामुळे या थालीपीठाला आणखीनच चव छान येते, त्यासाठी इथे मी लोखंडी तव्याचा वापर करते आहे. आता मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूनी खरपूस असं हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर वरच्या बाजूनी पण आपण थोडंसं तेल सोडूयात आणि याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि अगदी दोन मिनिटे फक्त आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता आपलं थालीपीठ छान वाफवलेलं आहे, रंग एकदम मस्त आलेला आहे. आता आपण हे पलटून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचं. जेवढं छान कडक भाजाल तेवढं चवीला हे मस्त लागतं, त्यासाठी छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची किंवा कमी ठेवली तरी सुद्धा चालेल. असं कमी गॅसवरती छान खरपूस भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी आपलं थालीपीठ छान खरपूस भाजलेलं आहे, मस्त. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक थालीपीठ टाकून दाखवते. असे छान खरपूस भाजल्यानंतर थालीपीठ छान अशी कडक होतात, मऊ होत नाहीत. तर तुम्हाला थालीपीठ कसं खायचं त्यानुसार तुम्ही थालीपीठ करू शकता. जर तुमच्या घरामध्ये वृद्ध लोक असतील तर त्यांच्यासाठी हे थालीपीठ मऊ कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. हे थालीपीठ जेव्हा आपण पलटतो, पहिल्यांदा पलटतो त्यावेळेस मात्र पहिलं भाजलेलं जे थालीपीठ आहे ते याच्यावरती ठेवायचं आहे आणि याच्यावरती असं झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत हे खालचं थालीपीठ छान खरपूस भाजत नाही तोपर्यंत असं याला छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे वरचंही थालीपीठ मऊ होतं आणि जे खाली घातलेलं थालीपीठ आहे ते सुद्धा मऊ होतं. अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ मऊ करून घेऊ शकता. तर बऱ्याच घरांमध्ये आपले सासू सासरे असतात किंवा आई वडील असतात, तर अशा पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ करून घेऊ शकता. इथे मी थोडीशी कडकच थालीपीठ केलेली आहेत, कारण जेव्हा कुरकुरीत थालीपीठ असतात तेव्हा मुलं सुद्धा आवडीने खातात आणि आपल्याला सुद्धा अशी क्रिस्पी थालीपीठ खायला खूप मस्त लागतात. तर इथे मस्त अशी आपली थालीपीठ तयार झालेली आहेत. ग्लुटन फ्री मिलेट्सची थालीपीठ आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी थालीपीठ तयार होतात. तर खायला तर एकदम चवीला मस्तच लागतात. त्याचबरोबर ही थालीपीठं खूप पौष्टिक आहेत. यातून आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम आयन मिळतं, त्याचबरोबर आणखी काही जीवनसत्व आहेत यातून आपल्याला भरपूर मिळतात. आणि उन्हाळा चालू आहे त्यामुळे नाचणी ही थंड असते आणि असे शरीराला आतून थंडावे देणारे पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये नक्कीच खाल्ले पाहिजेत. तर हे थालीपीठ मी दह्याबरोबर खाणार आहे. तुम्हाला जर खोबऱ्याची चटणी बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, चटणीबरोबर सुद्धा एकदम मस्त लागतात. पण दह्यामध्ये थंडावा असतो आणि या नाचणीच्या पिठामध्ये सुद्धा थंडावा असतो, त्यामुळे हे कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे आणि मला दह्याबरोबरच थालीपीठ खायला खूप आवडतात, त्यामुळे इथे मी दही घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला चटणी आवडत असेल तर चटणी करू शकता. तर अशा पद्धतीने या आठवड्यातली मिलेट्स रेसिपी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने छान छान पौष्टिक आणि मस्त अशा रेसिपी पाहण्यासाठी देवश्री किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.